उन्हातानाचं बॉम्ब मारे चालत सिन्नरला आणि त्याच्या सिन्नरचा रस्ता म्हणजे एकदम खतरनाक. आता मी घाटातल्या महादेव मंदिराजवळ आलो. चला आपण आता गेटच्या बाहेरून दर्शन घेऊ. महादेव मंदिरासमोर जिल्हा परिषदेची शाळा. गेटच्या बाहेर पाणी पिण्याची सुविधा केली मुलांसाठी. मला सिन्नरला जायला थोडा उशीर झाला होता. मी आपली लुना चालवता चालवता जादूची कांडी फिरवली. मी तिला म्हणलो, मला घेऊन चाल सिन्नर मधल्या ज्यूस सेंटरवर. मी नाहून आणले तापलो, मँगो ज्यूस घेतलं, गटागटा पेलं. भैया मला म्हणतो, जी ज्यूस कैसा था? मी त्याला म्हणलो, एकदम गोड गोड लागे. मला तिडलंय ना लोकेशन लय आवडलं. मग काय मी तिथलं मस्त फुटेज घेऊन टाकलं. मी भैयाला म्हणलो, कितना पैसे हुआ तुमरा? भैया म्हणे बीस रुपया. इतना महाग? भैया पच्चीस रुपये लेव ना. भैया म्हणला दे दो. का बरं पाच रुपये वाचले ना माझे. इथून निघालो डायरेक्ट गणपती दर्शन. अरे अरे खतरनाक मूर्ती. अर गडबडीमध्ये तुम्हाला राम राम घालायचं राहूनच गेलं. राम राम मंडळी, माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गाडीवर बसेल टोपीवाले ना नायगावचे भावानो, त्या व्यक्तीचं काय नाव आहे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. ते फुलवर विकू राहिले नाही आमचे मावस भाऊ ज्ञानेश्वर उगले, त्यांच्या दुकानाला लय गर्दी होती. मग काय मी थांबलोच नाही, लगेच निघालो. बाजार पाहून घ्या सिन्नर. भावानो, सिन्नरचा बाजार लय खतरनाक राहतोय. तर मी निघालो घराकडे. आपली लुना फुल स्पीड मध्ये काढली. आपली लुना अशी तांगाडली, दोन मिनिटात घाटात आलो. ते घाटातलं कोणतं मंदिर आहे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. घाट खाली उतरल्यानंतर उजव्या साईडला हा खड्डा आहे. खड्डा खूप घातकी. तुमचं याच्याबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.